विजयकुमार संदीपान मुळे सर हे आपल्या 32 वर्षाच्या सेवेनंतर शासन नियत वयोमानानुसार ते सेवानिवृत्त झालेले आहेत. 31 जानेवारी 2025 रोजी सेवानिवृत्त झाले आणि त्यांचाच हा सेवापूर्ती सोहळा आणि याच सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी या सभागृहात उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचंच मुळे परिवाराच्या वतीने मनपूर्वक हार्दिक स्वागत. दीपपूजन हा संकल्पातून समृद्धीकडे मार्गक्रमण करणारे आणि तेजोमय पर्व म्हणजेच काय तर प्रकाश आणि पर्वातील आजचा हा सुंदर असा मंगल दीप. महादीप आज उजाळणार, सरस्वतीतील अंधार भेदून अग्नीला अलिंगन देऊन स्वतःला जाळून साऱ्या जगाला प्रकाश देणाऱ्या म्हणजेच या दिव्याला आपण या ठिकाणी लक्ष लक्ष प्रमाण या ठिकाणी करूया. आणि सन्माननीय सर्व विशेष अतिथी या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. एक सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेला हा शेतकऱ्याचा मुलगा एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून आपलं नावलौकिक मिळतो आणि पाहता पाहता 1994 मध्ये श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळ उमरगा संचलित श्री राजर्षी शाहू विद्यालयामध्ये क्रीडा शिक्षक म्हणून रुजू होतो आणि तब्बल 32 वर्षाच्या प्रदीर्घ अशा सेवेनंतर तो सेवानिवृत्त होतो. अशा या व्यक्तिमत्वाचा हा सेवापूर्ती सोहळा आणि तो सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्तानेच आपण सगळेजण या सभागृहात उपस्थित आहात. सन्माननीय पाहुणे या ठिकाणी दीप प्रज्वलन करत आहेत. आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया आता येऊन आपण या व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. कदम सर, प्लीज ग्रुप या सर. खूप खूप धन्यवाद. बाहेर उभा असलेल्या मान्यवरांना विनंती आहे की कृपया आपली बसण्याची व्यवस्था आतमध्ये करण्यात आलेली आहे, तर आपण बसून घ्यावं ही विनंती मी आपणाला करतो. सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं ही विनंती. प्लीज.
खूप खूप धन्यवाद. मी नेहमी सांगत असतो की आपला देश आणि आपल्या देशाची संस्कृती ही जगातली एकमेव अशी संस्कृती आहे, ज्या संस्कृतीमध्ये आम्ही सण, उत्सव, रूढी, परंपरा अतिशय आनंदाने साजरे करतो. अनेक भाषा बोलणारी लोक आम्ही आनंदाने या देशामध्ये राहतो आणि या देशामध्ये जे काही आमचे आदर्श असे संस्कार आहेत त्यामधलाच एक संस्कार म्हणजे अतिथी देवो भव. आलेल्या अतिथींना आम्ही देवसमान मानतो आणि त्यांचा आम्ही यथोचित असा सन्मान करतो. तर आज आयोजित या कार्यक्रमासाठी या व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री आप्पासाहेब हिवाळे पाटील साहेब यांचं या ठिकाणी सन्माननीय श्री विजयकुमार मुळे सर यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ, शाल आणि बुके देऊन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आप्पासाहेब हिवाळे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सद्यस्थितीत आमच्या शिक्षण विभागाकडून बुके नाही तर बुक ही संकल्पना आम्ही राबवतोय आणि त्याचाच हा प्रलय म्हणजेच या ठिकाणी सन्माननीय मुळे सर एक सुंदरसं बुक देऊन आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं या ठिकाणी स्वागत करत आहेत. धन्यवाद सर. त्यानंतर या व्यासपीठावर उपस्थित माननीय सुभाष मेहर सर यांचं स्वागतासाठी मी सौरभ मुळे याला या मंचावर बोलवतो आणि त्यांनी या ठिकाणी सुभाष मेहर सर यांचं शाल आणि बुक देऊन स्वागत करावं. राज्य संपर्क प्रमुख शिक्षक भारती शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे सन्माननीय सुभाष मेहर सर यांचं या ठिकाणी स्वागत होते. धन्यवाद सर. यानंतर व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री प्रकाशजी दाने सर, राज्य नेते शिक्षक भारती संघटना यांच्या स्वागतासाठी मी सन्माननीय अमृतजी बिराडे सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रकाशजी दाने सर यांचं या ठिकाणी शाल बुक देऊन स्वागत करा. अमृतजी बिराडे सर प्लीज. सन्माननीय प्रकाशजी दाने साहेब, राज्य नेते शिक्षक भारती संघटना तथा मुख्याध्यापक जिल्हा परिषद पंढरपूर शाळा.
धन्यवाद सर. यानंतर या व्यासपीठावर उपस्थित माननीय डॉक्टर दत्ता कदम सर, नामांकित असे बालरोग तज्ञ आपल्या छत्रपती संभाजीनगरचे आहेत, तर त्यांचं स्वागत मी सन्माननीय मुळे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी करावं. 76व्या वर्षी अतिशय आपल्या समाजसेवेचं हे व्रत घेऊन या छत्रपती संभाजीनगरमध्ये आपले नावलौकिक मिळवलेले सन्माननीय डॉक्टर कदम सर यांचा या ठिकाणी यशोचित असा सन्मान आपण बोल देऊन करावा ही विनंती. धन्यवाद सर. यानंतर या मंचावर उपस्थित राज्य महामंडळाचे राज्याध्यक्ष सन्माननीय वाल्मिकरावजी सुराशे सर यांच्या स्वागतासाठी मी बाजी सर यांना विनंती करतो की कृपया येऊन आपण या ठिकाणी शाल बुक देऊन वाल्मिक सुराशे सर यांचं या ठिकाणी स्वागत करावं. धन्यवाद सर. यानंतर या मंचावर श्री विठ्ठल शिक्षण प्रसारक मंडळाचे प्रतिनिधी तथा आमच्या शाळेचे पर्यवेक्षक सन्माननीय संजीव बिराजदार सर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सत्कारमूर्ती सन्माननीय मुळे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी संजीव बिराजदार सर यांचा शाल, बुक आणि गुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर या व्यासपीठावर सन्माननीय सौ अलका मुळे मॅडम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी आमच्या शाळेतील श्रीमती ठाकरे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी अलका मुळे मॅडमचं या ठिकाणी शाल, बुक देऊन आपण स्वागत करायचं. धन्यवाद सर. यानंतर या सभागृहामध्ये आपण सगळेजण इतक्या आत्मीयतेने उपस्थित आहात. आपण सर्वांचंच मी शब्दसुमनाने स्वागत करतो, कारण वेगवेगळ्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपण आदर्श असे व्यक्तिमत्व आहात. त्यामुळे आपल्या सगळ्यांचंच मी शब्दसुमनाने मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. यानंतर आज ज्यांचा सेवागौरव सोहळा होतोय, खरं तर विजयकुमार मुळे सर, आपल्या सगळ्यांनाच परिचित असणारं हे नाव, ज्या नावाने आज आपल्या या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक वेगळा असा नावलौकिक मिळवलेला आहे. खरं तर त्यांचा इतिहास किंवा त्यांचं बालपण जर का आपण पाहायला गेलं तर एका छोट्याशा खेडेगावामध्ये, एका सामान्य कुटुंबात, शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेला हा मुलगा, कोणी त्या काळी विचारही केलं नसेल की तो देशांतर्गत क्रीडा स्पर्धेमध्ये नैपुण्य मिळवेल आणि आपल्या परिसराचं नावलौकिक करेल. त्यानंतर ज्या ठिकाणी ते सेवेत रुजू झाले तेथेही ते आपल्या सेवेतून आपल्या शाळेचं नाव सुद्धा उज्ज्वल करतील. असे सन्माननीय मुळे सर हे खरंच आपल्या सगळ्यांसाठी एक आयडियल पर्सनॅलिटी बनली आहे. एक नॅशनल प्लेअर म्हणून आपण त्यांना ओळखतो. त्यामुळे त्यांच्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये, कारण एखाद्या व्यक्ती जेव्हा जगत असतो तेव्हा त्याचा अनेक व्यक्तीशी दैनंदिन संबंध येतो आणि त्यातून आपले आणि त्यांचे ऋणानुबंध जोपासले जातात. मग हे जे काही ऋणानुबंध आहेत तर ते ऋणानुबंध आज या ठिकाणी व्यक्त होणार आहे. तर प्रथमतः.